पैठण येथे शिवाजी नागरी सहकारी बँकेचा चौतीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बँकेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार स्वर्गीय शिवाजीराव काळे यांच्या प्रतिमेचं पूजन विद्यमान चेअरमन रवींद्र काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी आमदार स्वर्गीय शिवाजीराव काळे यांनी मोठ्या कष्टाने पैठण येथे शिवाजी नागरी सहकारी बँकेची उभारणी केली. आतापर्यंत चौतीस वर्षांमध्ये बँकेने मोठी प्रगती केली आहे. आज रोजी शिवाजी बँकेच्या पैठण, वाळूज, बिडकीन, सातारा या ठिकाणी शाखा सुरू आहेत. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी हक्काची बँक अशी ओळख या बँकेने निर्माण केली आहे, असे मत ज्येष्ठ संचालक पाशा धांडे यांनी यावेळी व्यक्त केलंय. मंगळवारी सकाळी चेअरमन रवींद्र काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बँकेचा चौतीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी संचालक हरिपंडित गोसावी, भाऊसाहेब औटे, रामचंद्र काळे, पाशा धांडे, शंकरराव राऊत, अशोक जाधव, अरुण नरवडे, श्यामकुमार लोहिया, राजेंद्र टेकाळे, महिला राखीवमधून तनुजा जाधव, सुनीता जाधव, कारभारी लोहकरे, दशरथ सोनवणे, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह व्यापारी महासंघाचे अध्यक्ष पवन लोहिया, मुख्य व्यवस्थापक एजाज पठाण, शाखा प्रबंधक संतोष राऊत, प्रबंधक गणपत म्हस्के, किशोर वैद्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष जितूसिंग परदेशी, सुदाम वाबळे यांच्यासह बँकेचे सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते. Gautam Mankar, M C N news, Paithan.